नमस्कार, कोमल रेसिपीमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण येथे शेंगदाण्याचे लाडू कसे करायचे आहेत ते बघणार आहोत. त्यासाठी मी येथे 2 वाट्या शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे मंद आचेवर चांगले खरपूस भाजून घेऊ. शेंगदाण्याचे लाडू जर आपल्याला जास्त दिवस टिकवायचे असेल तर शेंगदाणे चांगलं भाजणं हे खूप महत्त्वाचं आहे. शेंगदाणे खमंग भाजल्याने आपले लाडू चवीलाही छान होतात. या पद्धतीने मी इथे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. हे शेंगदाणे आपण एका ट्रेमध्ये काढून घेऊया. 10 मिनिटांसाठी मी हे शेंगदाणे थंड व्हायला ठेवणार आहे. तोपर्यंत आपण इथे गूळ कट करून घेऊया. गूळ असा बारीक कट करायचा आहे. गुळाऐवजी तुम्ही इथे साखरही घालू शकतात. या पद्धतीने मी इथे गूळ वाटून घेतलेला आहे. आपले इथे 10 मिनिट झालेले आहे. शेंगदाणे पण थंड झालेले आहेत. मी शेंगदाण्यावरची साल काढणार नाही, तुम्हाला काढायची असेल तुम्ही काढू शकता. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण शेंगदाणे आणि गूळ टाकून घेणार आहोत. त्यानंतर हे असं मीडियम साईजचं वाटून घ्यायचं, जास्त बारीक किंवा जाडसरही ठेवायचं नाही. या पद्धतीने मी इथे वाटून घेतलेलं आहे, बघू शकता. आपण इथे दुसरे राहिलेले शेंगदाणे देखील वाटून घेणार आहोत, शेंगदाणे आणि गूळ. आपले इथे पूर्ण शेंगदाणे आणि गूळ वाटून झालेला आहे. बरेच जण या सारणमध्ये थोडंसं तूप देखील घालतात बाइंडिंगसाठी. आपण येथे तुपाचा वापर करणार नाही आहेत. आपण येथे छोटे छोटे असे लाडू बनवून घेणार आहोत. जास्त लाडू मोठे किंवा छोटे पण नाही बनवायचे, मीडियम साईजचा बनवायचा. पाहू शकता आपला लाडू इथे किती छान बनलेला आहे. याच्यात मी तुपाचा किंवा तेलाचा वापर न करता लाडू बनवलेला आहे. या पद्धतीने आपण येथे दुसरे पण लाडू तयार करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपले शेंगदाणा लाडू इथे सगळे तयार झालेले आहेत. हे लाडू चवीला खायला उत्तम होतात. मी येथे एक लाडू तुम्हाला तोडून दाखवणार आहे. पाहू शकता आपला लाडू किती छान झालेला आहे. जर माझा तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.